दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान कवटे महांकाळ पोलिसांनी मोठी कारवाई करत एक कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपीस अटक केली आहे फिर्यादी यांच्या राहत्या घरी तीन अनोळखी पुरुष आणि एक महिला पोहोचले त्यांनी स्वतला मुंबई आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवले तोतियागिरी करत सोन्याचे दागिने सोन्याच्या बिस्किटांसह रोख रक्कम असा एकूण एक कोटी वीस हजार रुपयांचा अवज फसवणूक करून नेला सदर गुन्ह्यातील आरोपी महेश कुमार सत्तेचाळीस राहणार घाटकोपर मुंबई मूळ राहणार जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर असा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला त्याला तात्काळ अटक करण्यात आली आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कवटे महांकळ यांच्या न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केले कारवाई करणारे अधिकारी आणि कर्मचारी माननीय श्री संदीप घुगे पोलीस सा अधीक्षक सांगली माननीय कल्पना बारावकर अप्पर पोलीस सा अधीक्षक सांगली श्री सचिन थोरबोले उपविभागीय पोलीस अधिकारी जत श्री सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली श्री ज्योतिराम पाटील पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर पोलीस उपनिरीक्षक विनायक मसराळे पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील पोलिस नाईक एकवीस बावीस नागेश मासाळ पोलीस शिपाई शून्य एक सिद्धेश्वर कुंभार पोलीस शिपाई बारा चौऱ्याऐंशी अभिजित कासार